नमस्कार, अ, मी सचिन युवराज माळी, राहणार मालगाव. माझं द्राक्ष शेती सात एकर आहे. अ, मी इंजिन कंपनीचे डिलाईट हे प्रोडक्ट गेली दोन तीन वर्ष वापरतोय. मला त्याचे रिझल्ट चांगले भेटलेले आहेत. साधारण सुरुवातीला पोंगा स्टेजच्या अ, अवस्थेमध्ये दहाव्या दिवशी आणि बाराव्या दिवशी असे दोन स्प्रे घेतलेले आहेत. त्याचा उद्देश होता घड जिरू नये म्हणून. पहिला स्प्रे घेतलाय तो दोन ग्रॅमनं प्लेन घेतलाय आणि बाराव्या दिवशी घेतला तो अ, एकरी एक ग्रॅम जे विथ डिलाईट असं घेतलं. त्याचा आम्हाला रिझल्ट घड जिरू नये ह्या अ, गोष्टीसाठी चांगला फायदा झाला आहे. घडाची साईज आणि पाकळीदारपणा चांगला भेटलेला आहे. आणि त्याच्यानंतर बावीसाव्या दिवशी कळी डी अ, डिपच्या ह्याला परत दोन ग्रॅमनं आणि वीस पी पी एम जेन असं स्प्रे घेतला आहे. त्याच्यामुळे आम्हाला ही अशी पाकळीदार बंच घडाची साईज अशी चांगली भेटलेली आहे. पोंगा अवस्थेमध्ये घड एक साईज आणि घड जिरू नये म्हणून रिझल्ट आलेला आहे आणि पाकळ्या अवस्थेमध्ये त्याचे शोल्डर चांगले निघण्यास मदत झालेली आहे. त्याच्यामुळे डिलाईट हे प्रोडक्ट बिनधास्त शेतकऱ्यांनी वापरावं आणि खात्रीशीर आहे. आत्तापर्यंत मी अ, खात्रीशीर वापरतो आणि आपणही वापरावं.